नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha Newsमध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
अंबरनाथमधील भाजप कार्यकर्त्यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश. भारतीय जनता पार्टीचे अंबरनाथ पश्चिम अल्पसंख्याक विभागाचे शहराध्यक्ष अजिंक्य पाटील यांनी भाजप सोडून काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. रविवार दिनांक तीस जून रोजी अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्ण रसाल पाटील यांच्या उपस्थितीत शहरातील पश्चिमेला कृष्णा मॅरेज हॉल येथे अजिंक्य लोंढे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसोबत पक्षप्रवेश केला. भाजप पक्ष अल्पसंख्याक समाजाविषयी तेढ निर्माण करीत आहे. केंद्रातील भाजपाच्या या भूमिकेला विरोध म्हणून लोंढे यांनी भारतीय जनता पक्षाला रामराम ठोकून काँग्रेसमध्ये प्रवेश केला असल्याचे सांगितले.
अ, आज खरंच सांगू म्हटलं तर आमच्या सर्वांसाठी आज अत्यंत आनंदाचा दिवस आहे की आमच्या अंबरनाथ शहराच्या ब्लॉक काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट रसाळ साहेब, कृष्णा रसाळ साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आज आम्ही सर्वजणांनी आज भारतीय जनता पार्टीमधनं आम्ही काँग्रेस पक्षामध्ये आज आम्ही आलेलो आहोत. आणि स- त्याचं कारण हे आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये <coughs> काम करत असताना आज देशामध्ये अनेक ठिकाणी जे अल्पसंख्याक समाजावर जो अन्याय अत्याचार होत होता आणि त्या गोष्टी लक्षात ठेवून व त्याचबरोबर मणिपूरचा देखील जो प्रश्न होता, तर त्या मणिपूरचा देखील गोष्टी लक्षात ठेवून आज आम्ही काँग्रेस पक्ष जो सर्व धर्म समभाव, सर्व जातींना, सर्व धर्मांना आणि सर्व भाषेच्या लोकांना एकत्र येऊन अ, घेऊन चालण्याचं काम जे करत आहेत आणि माननीय राहुल गांधीजी, खासदार राहुल गांधीजी यांच्या अ, लीड नेतृत्वामध्ये तर त्याला प्रभावित होऊन व आमचे अ, शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णासन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व त्यांच्या अ, कामं आम्ही अ, त्याच्या खाली देखील आम्ही प्रभावित होऊन आज आम्ही सर्वांनी आम्ही निर्णय घेतलेला आहे की आज आम्ही काँग्रेस पक्षात सामील होऊ व त्याचबरोबर लोकशाही आम्ही एक आम्ही मजबूत करूया आणि त्याचबरोबर सर्व जाती, धर्म व सर्व भाषा व प्रांताच्या लोकांना एकत्र घेऊन सर्वांच्या विकासासाठी खऱ्या अर्थाने सबका साथ व सबका विकास यासाठी काम करावं. अ, त्यानिमित्ताने आज आम्हा सर्वांनी अ, या पक्षात एंट्री घेतलेली आहे आज काँग्रेसमध्ये.
शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्ण रसाल पाटील हे पक्षाने दिलेली जबाबदारी निष्ठेने पार पाडताना दिसत आहेत. ॲडव्होकेट कृष्ण रसाल पाटील यांनी अजिंक्य लोंढे व रेखा मेत्रे यांना अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या शहर चिटणीसपदी नियुक्ती करून नियुक्तीपत्र देत त्यांचे पक्षात स्वागत केले. तसेच शहरात काँग्रेस संघटना बळकट करण्यासाठी जोमाने आपले कार्य पुढे घेऊन जाण्यासाठी सक्रिय होण्याची सूचना केली. यावेळी अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस कमिटीचे शहर सरचिटणीस रोहित कुमार प्रजापती, उल्हासनगर जिल्हा महिला शहराध्यक्ष मनीषा महाकाळी, जिल्हा सरचिटणीस सुजाता मोरे, चिटणीस नंदकुमार देवडे तसेच प्रकाश पंडित, चेतन लोंढे आदी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीचे अल्पसंख्याक आघाडीचे अजिंक्य लोंढे यांनी भाजपाच्या पक्षाला रामराम करून आमच्या अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस पक्षातर्फे काँग्रेस पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. आम्ही सगळ्या प पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्यांचं धन्यवाद देतो की त्यांनी सर्व धर्म समभाव मानणारा पक्ष काँग्रेस आणि सर्व जाती धर्मांना, गरीब आणि दलित लोकांना सामावून घेणारा असा पक्ष त्यांनी निवडला, त्याबद्दल त्यांचं मी हार्दिक स्वागत करतो आणि आमच्या वाटचालीला अ, अजिंक्य लो- जो लोंढे यांच्या वाटचालीला आम्ही शुभेच्छा देतो.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.